नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. भारत जगात भारी. भारतावर अमेरिकेच्या टॅरिफचा परिणाम होणार नाही, American rating agency S&P global रेटिंग्सचा दावा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर 50% टॅरिफची घोषणा केली असली तरी त्याचा भारताच्या विकासावर कोणताही परिणाम होणार नाही, असे अमेरिकेचे रेटिंग एजन्सी S&Pने म्हटले आहे. टॅरिफचा परिणाम का होणार नाही? तर भारताची अमेरिकेला निर्यात एकूण जीडीपीच्या केवळ 2% आहे. यामुळे टॅरिफचा परिणाम होणार नाही. औषध निर्मिती, कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स यांसारख्या भारताच्या मुख्य निर्यात वस्तूंना टॅरिफमधून वगळले गेले आहे. बाजारपेठेत आणि वेगाने वाढत असलेल्या पायाभूत सुविधांमध्ये असून ती निर्यातीवर अवलंबून नाही. लाल किल्ल्यावरून मोदींच्या दोन मोठ्या घोषणा. 3.5 कोटी नोकऱ्यांसाठी नवी योजना दिवाळीत येणार. स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून दोन घोषणा केल्या आहेत. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना ही योजना दिवाळीपर्यंत कर कमी करणारी जीएसटी सुधारणा योजना आणण्याबद्दलही त्यांनी सांगितले. पंतप्रधान मोदी म्हणाले, 15 ऑगस्ट रोजी मी माझ्या देशातील तरुणांसाठी 1 लाख कोटी रुपयांची प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना सुरू करणार आहे. यामुळे 3.5 कोटी तरुणांना रोजगार मिळणार. महाराष्ट्रात स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा. मुंबईत मुख्यमंत्री, ठाण्यात एकनाथ शिंदे तर बीडमध्ये अजित पवार यांच्या हस्ते झाले ध्वजारोहण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणातून सांगितलं की
खूप खूप शुभेच्छा देतो.
दे रहा हूँ.
आणि आमचं स्वातंत्र्य अबाधित राहो, ते चिरायू राहो, ते समृद्ध होत राहो, अशा प्रकारची प्रार्थना ईश्वराच्या चरणी करतो.
दे रहा हूँ.
आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी या स्वातंत्र्याकरता बलिदान दिलं, ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये योगदान दिलं, अशा सर्व स्वातंत्र्य संग्राम सेनानी आणि शहीद यांच्याप्रती मी माझी आदरांजली अर्पित करतो, भावांजली अर्पित करतो.
मेरा लाइव करना है.
त्याचप्रमाणे आमच्या देशाच्या रक्षणाकरता लढणारे आमचे सैनिक यांच्याही प्रती मी या ठिकाणी अतिशय मनपूर्वक अशा प्रकारची आदरांजली अर्पित करतो.
अक्षय कुमार, प्रियांका चोप्रा सेलिब्रिटींनी स्वातंत्र्य दिनाच्या दिल्या शुभेच्छा. रोहित शेट्टीने फडकावला तिरंगा. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या खास प्रसंगी देशभरात तिरंगा फडकवण्यात आला. अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनीही सोशल मीडियावर तिरंग्याचे फोटो आणि देशभक्तीचे संदेश शेअर केले. प्रियंका चोप्राने इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये ती तिरंगा फडकवताना दिसत आहे.